कसं बघणार म्हणजे काय बघायचं काय?
पोलिसांनी 70 तासाच्या नंतर.
नाही, पोलिसांनी का उपकार केले का? सरकारनं उपकार केले का आरोपीला पकडून? सार्वजनिक ठिकाणी तिथे सार्वजनिक परिवहन खात्याचं सगळ्यात मोठं स्थानक आहे पब्लिक ट्रान्सपोर्टचं, तिथे हे असे बलात्कारासारखे प्रकार होतात गाड्या थांबलेल्या गाड्यांमध्ये. आणि आमचे गृहराज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत. काय म्हणाले, काय ते आतमध्ये काय कोणी हाणामारी झाली नाही, सगळं शांतपणे बलात्कार पार पडला, त्याच्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे? एका अबलेवर गाडीमध्ये जबरदस्ती होते, विनयभंग होतोय, बलात्कार होतोय आणि तिने स्ट्रगल केलं नाही, हा त्यांचा शब्द आहे. तिने स्ट्रगल केलं नाही त्याच्यामुळे आम्हाला बाहेर कळलं नाही. म्हणजे स्ट्रगल करायचं म्हणजे काय करायचं? तिचा गळा दाबलाय, तिचा घसा दाबलाय, तिचं तोंड दाबलाय, तिच्यावर जबरदस्ती होते. पण पोलिसांनी आरोपीला पकडल्याचं आपण सांगताय, त्याबद्दल नक्कीच पोलिसांचं अभिनंदन. 200 पोलीस कामाला लागले होते. उसाच्या फडात शोधताय, तिकडे शोधताय, तिकडे शोधताय, पण यांची हिंमत कशी होते सगळं करण्याची, हा पहिला प्रश्न. आणि पुण्यामध्ये, खास करून पुण्यामध्ये, ज्या पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत त्यांना दादा म्हणतात, हे दादांच्या राज्यातच का घडतंय सगळ्या गोष्टी? कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही. पोलिसांना आणि कायद्याला आम्ही कसाही प्रकारे मॅनेज करू शकतो हा आत्मविश्वास आहे गुंडांमध्ये. न्यायालयामध्ये आम्ही हवा तो निर्णय घेऊ शकतो हा एक आत्मविश्वास आहे. आणि याच्यातून राजकीय वरदहस्त लाभलेले अशा प्रकारचे गुन्हेगार हे मोकाट सुटतात. राजकीय पक्षाचे हे गुन्हेगार जे गुन्हेगार आहेत त्यांना कोणताही पक्ष नसतो, लक्षात घ्या. आता काही लोकांनी त्याचे याच्याबरोबर संबंध, या आमदाराबरोबर संबंध, त्या आमदाराबरोबर संबंध, हे अत्यंत चुकीचं आहे. अशा प्रकारचे गुन्हेगार हे कोणाचे नसतात, ते कोणाच्याही व्यासपीठावर जाऊन फोटो काढतात आणि आपला रुबाब गाजवतात. अशा गुन्हेगारांना कठोर शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही विकृती वाढतच जाईल. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांच्या संदर्भात आपण सध्या काम करतो आहोत. त्यांच्या राज्यामध्ये महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कशा प्रकारे कठोर शासन केलं जात होतं, कशी दहशत होती, हा इतिहास आमच्या राज्यकर्त्यांनी पाहिला पाहिजे.